ज्येष्ठ नागरिक संघ तपोवनतर्फे महिला दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी सौ विभावरी कुलकर्णी व सौ अर्चना कुलकर्णी यांनी बहिरी ससाणा ही नाट्यछटा सादर केली.
दैनिक चकाटाची पत्रकार. आज या थोर उद्योजिका दमयंती ढमढेरे यांची मुलाखत घ्यायला मी आलेली आहे. आता बघू, दरवाजा तर उघडा दिसतोय. अहो अहो दमयंतीबाई, दमयंतीबाई, काय लक्ष आहे का मेलीचं? जातेच पुढं आता. अहो नमस्कार म्हटलं.
अहो कोण तुम्ही आणि अशा अचानक घरात कशा घुसला?
अरे अरे अरे, असं रागवू नका.
काही विचारायची पद्धत बिद्धत आहे की नाही?
अहो रागवू नका, चिडू नका. मी पत्रकार पार्वती पोटभरे, तुमची मुलाखत घ्यायला आली आहे.
हे बघा तुम्ही, हे बघा तुम्ही चित्रकार असाल पण माझं काही चित्रबित्र काढायचं नाही सांगून ठेवते.
अहो मी चित्रकार नाही, पत्रकार.
हा,
पत्रकार
सूत्रधार होय.
धार. अहो मी सूत्रधार नाही, चित्रकार नाही, पत्रकार आहे. पत्रकार, पत्र आणि कार, पत्रकार,
काय बाई आहे. हा हा म्हणजे तुम्ही,
पत्रकार. समजलं वाटतं मी तिला.
हा हा म्हणजे तुम्ही पत्रकार आहात तर. हा,
अजून किती वर काट होणार आहे कुणास ठाऊक.
पण माझ्याकडे बसा, पण माझ्याकडे काय काम काढलं?
लवकर लक्षात आलं. अहो तुमची मुलाखत घेणार आहे तुम्ही.
बरं तुम्ही काय सरबत, चहा, कॉफी?
मला काही नको.
बरं मग पाणी तरी मागू? बरं राहू दे. पण काय झालंय, आज सगळ्या मोलकरणी बाहेर गेले, त्यामुळे पाणी तरी कोण आणणार?
बर, तुमच्या मोलकरणी बाहेर जाऊ देत, मला चहा, कॉफी, सरबत, पाणी काही नको.
बर,
घेतली तर मी तुमची मुलाखत मात्र घेणार आहे.
मी काय म्हणते, तुम्हाला चहा, कॉफी, सरबत काही नको?
काही नको.
मग असं करा, आता आलाच आहात ना तर माझी मुलाखत तरी घेऊन टाका.
हे बघा बहिरेश्वर
मुलाखत तरी घ्या.
कप समजलं एकदाच मेलीला. हा बरं, अश आता पहिल्यांदा मला सांगा तुमचं नाव काय? लग्नापूर्वीच बरं का?
नाव का?
हम्म लग्नापूर्वीच
गाव विचारलं का नाव विचारलं? नाव का गाव?
नाव. नाव नाव हे बघा, अशी नाव
हा हा, मग असं म्हणा ना, सारखं गाव गाव करत बसलाय, कसं कळणार मला? माझं बघा लग्नापूर्वीचं नाव सुकन्या कानविंदे.
आली वाटतं गाठ. बर,
पण काय मी लहानपणापासून इतकी तल्लख बुद्धीची ना, त्यामुळे मला सगळे बहिरी ससाणाच म्हणतात.
बहिरी ससाणा. अगं बाई, मग बहिरी ढमढेरे कधी झाला?
अहो बहिरी ढमढेरे नाही हो, ढमढेऱ्यांच्या दमनशी माझं लग्न झाल्यानंतर मी दामिनी ढमढेरे झाले. उगाच नाव बदलू नका.
असं असं असं. बरं, तुम्हाला मुलं किती?
म्हणजे बघा, दोन आणि दोन चार, सहा आणि तीन नऊ.
काय नऊ मुलं? बाप रे.
सॉरी हा, जरा मोजायला चुकलं. हा, तिकडे अजून दोन, एकूण अकरा.
बापरे, काय सांगता, या जमान्यात अकरा मुलं? बापरे.
अहो म्हणजे बघा, त्या कुंडीतल्या पिवळ्या गुलाबाला दोन, पांढऱ्या गुलाबाला तीन.
आहो अहो दमयंतीबाई, थांबा थांबा थांबा.
काय
मी फुलांबद्दल नाही विचारलं तुमच्या. तुमची बाग, फुलं, कुंड्या, माती, मशनं सगळं नंतर बघू. मी काय सांगते, तुम तुम्हाला मुलं किती? बरं थांबा जरा, वेगळं विचारू नको उलट.
सांगितलं ना हो आता किती वेळा तेच तेच विचारते.
मला सांगा दमयंतीबाई, तुम्हाला फुलं किती एकूण?
अं, मला दोन मुलं, दोन्ही मुली.
काय आली गाडी रुळावर.
आणि अशी कशी घसरेलो खांद्यावर ना साडी माझी चांगली घट्ट पिन लावली मी.
साडी नाही कसं गाडी तुमची साडी म्हटलं नाही मी.
विचारा बाई पटपट काय ते.
बर बर, मग तुमचे मिस्टर काय करतात बरं?
अं, मला सिस्टर नाही हो, दोन ब्रदर आणि एक मदर आणि एक फादर.
झालं. अहो सिस्टर नाही, मदर नाही, फादर नाही, मी म्हटलं मिस्टर. बरं नको सांग, थांबा. तुमचे डस्टर काय करतात?
ते होय, पूर्वी फार मोठे उद्योगपती होते आणि आता रिटायर झालेत, आता घरीच असतात, आता पती उद्योग करतात.
पती उद्योग, वा मज्जा आहे का माणसाची.
अहो सजा कसली, आवडीनेच करतात ते सगळं. अहो पती उद्योग म्हणजे रिटायर झाल्यानंतर पुरुष जे घरोघरी करतात ना ते धुणं धुवायचं, फरशी पुसायची, भांडी घासायची.
हा ते होय. अरे रे, हाल आहे बिचारे. काय
काय बाई चोंबडी आहे म्हणे, देव ह्यांचं रक्षण करो. माझ्या नवऱ्याचा हिला कशाला पुळका एवढा?
अहो मी रक्षण म्हटलं नाही दमयंतीबाई, मी शिक्षण म्हणतेय. तुम्ही मला शिक्षण सांगा.
शिक्षण होय, हा हा शिक्षण म्हणाला काय?
हा तुमचं शिक्षण. हा
हा ते काय झालं, मला ना शिक्षण अर्धवट मध्ये सोडावं लागलं निषेध म्हणून.
का बरं अर्धवट सोडायला लागलं? निषेध. आणि तो कुणाचा?
हा ते काय झालं, इराणनी इराकवर बॉम्ब हल्ला केला ना, त्याचा निषेध म्हणून मी शिक्षण अर्धवट सोडलं, नाही तर चांगलं मॅट्रिक होऊन दाखवलं असतं.
वा छान, अगदी मला माहिती आहे. बर ते जाऊ दे आता सगळं. तुम्ही थोर समाजसेविका म्हणून तुमचा जगात, आपल्या कोल्हापुरात तरी निदान तुम्हाला मान आहे, ते खरं आहे ना?
अहो चोर कुणाला म्हणतात? हा?
या
आता दुष्काळ फंडातला थोडा पैसा झाला असेल इकडे तिकडे, नाही म्हणत नाही मी, पण घरचं खाऊन लक्ष लष्कराच्या पोळ्या कोण लाटणार?
बघा, पोळ्या लाटेल नव्हे हो, भाकरी भाजेल म्हणायचं असेल, म्हणी तरी निदान म्हणाव्यात नीट, तेही नाही येत. आणि म्हणे थोर समाजसेविका.
आणि तुम्हाला सांगते, माझं या उद्योग क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे आणि म्हणे मी चोर.
चोर. बरं असू दे, सगळे जग भले तुम्हाला चोर म्हणू दे, पण मी नाही हा म्हणणार. मी तुम्हाला थोर समाजसेविकाच मानते.
तुम्ही आलाय कशाला इथे?
मुलाखत घ्यायला, तुमची मुलाखत घ्यायला आले.
अहो मुलखा वेगळं काही नाही हो, ते माझ्या रक्तातच आहे. कुठे भूकंप झाला, पूर आला, वादळ झालं, की तिथे धावून जायचं आणि पैसे गोळा करायला सुरुवात करायची.
बर हा गोळा करायचे. वा, म्हणजे सेवा कार्य, सेवा कार्याला अगदी वाहून घेतले म्हणा ना.
हेच माझं व्रत आहे. अहो मेवा खायचं काय विचारता, आणि थोडं हिशोबात इकडे तिकडे होणारच. हा, थोडाच थोडी सेवा थोडा मेवा.
छान छान.
हा.
बरं ते जाऊ दे आता सगळे विषय. तुमची साडी छान आहे, कधी घेतली हो?
गाडी बघा गेल्या वर्षी घेतली. म्हणजे काय झालं, महापूर फंडातले पैसे उरले होते, तर म्हटलं घेऊन टाकावी गाडी.
छान, देशसेवा.
काय होतं अहो, गरिबांचे अश्रू पुसायला धावत जावं लागतं वेळी अवेळी, म्हणून गाडी घेतली.
गाडी लावा ते तुमच्या गाडीला.
हा.
मी विचारते काय, ही बाई सांगते काय, काय मुलाखत कसली घ्यायची. मी म्हंटल साडी कुठं घेतली? साडी, साडी छान आहे, कुठं घेतली?
साडी होय आवडली तुम्हाला? आवडली तुम्हाला?
आवडली.
अहो चार हजारची आहे,
चार बंडल मारते, चार हजार.
चार हजारची आहे.
बरं असू दे बाई. तुम्ही कधी गेला होता म्हणे कोल कलकत्त्याला आणि कशासाठी गेला होता?
अहो कलकत्त्याला विचारता, अहो काय सांगायचं तुम्हाला, आता झोपडपट्टी पुनर्वसनासाठी आम्हाला भारतभर दौरा करावा लागतो आणि पहिला विमानाचा प्रवास भयंकर शीण येतो सगळा.
हा हा, भारतभर दौरा. बरोबर बरोबर. बरं मग तुमचा बिझनेस आहे म्हणता ना, कोणता बिझनेस करतात तुमचे मिस्टर?
आहे की नाही माझ्यामध्ये इझीनेस, सगळी मला तेच म्हणतात.
झालं इझीनेस.
हां, मी ना कुठल्याही गोष्टीचं टेन्शन म्हणून घेत नाही.
पे माझं डोकं फिरलं. पेन्शन घेत नाही म्हणजे तुम्ही रिटायर झालात की नाही? आणि मग घरचं कारभार कोण बघतोय सगळं?
अहो असं अ, कारभार घरचा आमचा व्यवसाय ना, आम्ही सगळी त्यातच आहोत, सगळी त्यातच बसतो. अहो कर्णबधीर लोकांसाठी कानातली छोटी छोटी यंत्र निर तयार करायचा कारखाना आहे आमचा.
काय करता मग? काय संत्र विकायचा धंदा? गाडीवर विकता की स्टॉलवर मग?
कपाळ. अहो संत्र नाही, यंत्र यंत्र. बाईच्या कानात दडे बसलेत वाटतं.
होय होय, खडेच बसवलेत.
हम्म.
वाढदिवसाला माझ्या मिस्टरांनी अमेरिकेहून मागवलेत, अमेरिकन डायमंड.
आणि मगाचपासून विचारताय ना धंदा कसला धंदा कसला, आतापासून परत एकदा सांगते.
अहो तुम्हीच म्हणलात मगाशी माझ्या मंदा कुंदा चंदा सगळ्या गेल्यात बाहेर म्हणून.
अहो ते मगाशी सांगितलं, पण आता परत विचारलं ना धंदा कसला, तोच सांगते.
हा मग तेच काय करता तुम्ही?
कर्णबधीर लोकांसाठी छोटी छोटी कानातली यंत्र बनवतो आम्ही. ऐकलं का ऐकू?
बर, कर्णमधुर संगीत ऐकवताय? कुठल्या कुठल्या काय रेकॉर्ड्स आहेत तुमच्याकडं?
आता आटपा, कंटाळा आला, उठा आता आणि परत कधीही भेटू नका.
एखा
आणि जाताना एक काम करा, आमच्या ऑफिसमध्ये खाली जा आणि कानात एक यंत्र बसवून घ्या.
खाली बघून मी वाकून मंत्र पुटपुटत नाही बरं का. मी देव धर्म अंधश्रद्धेचे पूर्ण विरोध बाई आहे, पत्रकार आहे मी हाडाची.
काय काय बाई किवंडी आहे, मी सांगते काय यंत्र, ही म्हणते मंत्र.
बरं झालं बाई, वैताग आला.
आता उठा आणि परत कधीही भेटू नका.
नमस्कार, येतो बाई आता.
आता हिचे कान तपासायचे.
आणि जाताना तुमच्या ऑफिसमध्ये मी कर्णयंत्र बसवून घेणार आहे.
बसवून घ्या. नाही समजलं पण कबूल तरी केलं किवंडी आहे ते.